मंडळी पहा, पुणे शहरामध्ये सिंहगड रोडवरती मित्रांनो ट्रॉफिक प्रचंड आहे आणि ही ट्रॉफिकची समस्या कमी करण्यासाठी मित्रांनो पुणे शहरामध्ये सिंहगड स्वारगेट रोडवरती मित्रांनो हा उड्डाण ब्रिज बांधलेला आहे आणि पूर्ण झालेला आहे. स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण पाहणार आहोत सिंहगड ते स्वारगेट त्या मेन रोडवरती मित्रांनो सर्वात पुण्यातील लांब उड्डाण ब्रिज बांधलेला आहे, तो आज आपण पाहणार आहोत. फर्स्ट टाइम मित्रांनो ओपनिंग होणार आहे आणि आज आपण त्या ब्रिजवरनं जाणार आहोत. बरीच वर्षापासून मित्रांनो ब्रिजचे काम चालू होते आणि ते आता पूर्ण झालेले आहे. सिंहगड ते स्वारगेट, स्वारगेट ते सिंहगड रोड या दोन्ही मार्गिकावरती मित्रांनो ते ब्रिज झालेले आहेत आणि ते आता सध्याला चालू झालेले आहेत. ते आज आपण आपल्या व्हिडिओमधनं पाहणार आहोत आणि त्या ब्रिजवरनं आपण आज जाणार आहोत. सिंहगड रोडवरती मित्रांनो ट्रॉफिकची प्रचंड समस्या आहे. त्या समस्येवरती तोडगा काढलाय मित्रांनो. ते दोन उड्डाण ब्रिज बनवलेले आहेत. त्या ब्रिजवरनं आज आपण जाणार आहोत. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तुम्ही पाहत असाल मित्रांनो ह्या रोडवरती प्रचंड वाहतुकीची समस्या असते मित्रांनो, त्यापेक्षा जास्त गर्दी असते. आज थोडी गर्दी कमी आहे मित्रांनो. मित्रांनो मी घरी राहतो तिथून मित्रांनो दहा किलोमीटर आहे माझं ऑफिस, पण मला गर्दी जर असेल प्रचंड तर मित्रांनो मला एक तास लागतो दहा किलोमीटरसाठी. गर्दी नसेल तर मित्रांनो मी वीस वीस मिनिटामध्ये जातो.
एवढी वाहतुकीची प्रचंड समस्या आहे मित्रांनो सिंहगडवर. त्याच्यावरती हा तोडगा काढलेला आहे, ब्रिज बनवलेला आहे. त्या ब्रिजवरनं आपण प्रथमच जाणार आहोत. आता आपण सिंहगड रोडवरनं राजाराम ब्रिज कडे जाणार आहोत. पहा, ब्रिजच्या अगोदर पण गर्दी आहे. पाहूया आता सिग्नल मुळे आहे का ब्रिज चालू केला, काही माहित नाही मित्रांनो. ब्रिज चालू केलाय का नाही, कारण काय ब्रिजच्या अगोदरच एवढी प्रचंड गर्दी आहे. पाहूया. पहा गर्दीच गर्दी. अजून मित्रांनो काहीच कळत नाही ब्रिज चालू झालाय का नाही. खूप दिवसापासून मित्रांनो ब्रिजचं उद्घाटन रखडलं होतं मित्रांनो. अजून ब्रिज दिसत नाही आहे, चालू झालाय का नाही अजून समजत नाही आहे मित्रांनो. नाही ब्रिज चालू झालेला आहे मित्रांनो. काही कारणास्तव ब्रिज चालू झालेला नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पाहूया आपण ब्रिज चालू झाल्यानंतर आपण ह्या ब्रिज वरनं जाणार आहोत. आज प्रचंड गर्दी आहे मित्रांनो, बहुतेक आज उद्घाटन असेल असं मला तरी वाटतंय मित्रांनो. काय झालं काय कळालं नाही बाबा. मित्रांनो अशी सिंहगडवरची प्रचंड ट्रॅफिक समस्या आहे मित्रांनो. मित्रांनो हा समोर दिसतोय पहा, मित्रांनो, हे पहा, इथून ब्रिज आहे, अजून चालू झालेला नाही आहे. पाहूया कधी होईल चालू, काय माहित नाही. अजून खूप काम पूर्ण ब्रिज झालाय मित्रांनो, पहा, तरी पण अजून ओपन झालेला नाहीये. पुणे शहरामध्ये मित्रांनो हा ब्रिज आहे. आणि मित्रांनो, आता आपण खालनच चालू पाहूया कधी ओपन होईल मित्रांनो, उद्घाटन होईल, त्याच्यानंतर तो ब्रिज चालू होईल. आता आपण खालच्या साईडने जाऊया, मेन रोडने बघूया किती गर्दी आहे. चला तर पुढे. हा मित्रांनो सिंहगड रोड आहे. सिंहगड ब्रिज आहे. जेव्हा आपण ब्रिजवरनं जाऊ तेव्हा आपण दाखवू मित्रांनो. आज आपला व्हिडिओ मेन रोडने खाली खाली चाललो आहे. तुम्हाला गर्दी दाखवतो, पुढे पण प्रचंड गर्दी आहे. मधला पॅच चांगला आहे मित्रांनो, तिकडे गर्दी नाही. म्हणजे शंभर राजाराम इथं प्रचंड गर्दी. त्या गर्दीचा तोडगा करण्यासाठी हे ब्रिज बनवलेले आहे. बघूया. हा मित्रांनो, किती मोठं हे तुम्हाला दिसतंय. सर्व सर्व पूर्ण रस्ता पूर्ण रस्ता मित्रांनो पॅक आहे. त्याला रोड काढण्यात रोडवरनं पण जास्त तर नुकसान पुढे पाहूया. आपण इथून पण मित्रांनो प्रचंड गर्दी आहे. काम पूर्ण झालेलं आहे रोडचं, त्यामुळे रोड उतार तिथं पण प्रचंड गर्दी आहे. कारण सर्व प्रचंड मित्रांनो गर्दी पॅक आहे. वन विरोधी दिशेने गाड्या चालू पहा.
मित्रांनो इथं थोडी गर्दी आहे. हा मित्रांनो, इथं पण गर्दी आता प्रचंड ब्रिज चालू केल्यावर कळेलच खालनं कसा सामसूम असतं काय, एकदम खालचं पण लोक वापरतात. मित्रांनो, हा तो ब्रिज इथं उतरलेला आहे. बघूया आता कधी चालू होतं. अजून तर काही महिने थोडे नाही चालू. कशामुळं थांबले उद्घाटन काय कळत नाही मित्रांनो. तर का मित्रांनो, जलद गतीने ट्रॉफिक कमी करण्यासाठी मित्रांनो ही दोन ब्रिज बांधलेले आहेत. मित्रांनो, आता आपण राजाराम ब्रिजच्या इथं आलो आहोत. इथं पण मित्रांनो प्रचंड ट्रॉफिक व्हायचं, तर थोडंफार कमी झालं मित्रांनो. आणि ह्या साईडने पहा, स्वारगेट ते सिंहगड रोडला ब्रिज चालू झालेला आहे. मित्रांनो, हे पुणे शहरामधील कॉर्पोरेशनच्या गाड्या आहेत कचरा वाहण्यासाठी मित्रांनो. तरी पण ट्रॉफिक आहे मित्रांनो. पुण्यामध्ये मित्रांनो ट्रॉफिकची समस्या खूप आहे सर्वत्र.
मित्रांनो, पुणे शहरामध्ये मित्रांनो पहिल्या सायकली जास्त होत्या. आता सायकलची जागा मित्रांनो टू व्हीलरनी घेतली आणि टू व्हीलरची जागा मित्रांनो फोर व्हीलरनी. तर प्रचंड ट्रॉफिक मित्रांनो पुणे शहर आता ट्रॉफिकच्या समस्येमध्ये गुंतला आहे आणि ती ट्रॉफिकची समस्या सोडवण्यामध्ये मित्रांनो अजून लागते आहे बरेच प्रचंड ठिकाणी, पण हे ब्रिज सर्वात लांब आहेत मित्रांनो. आता मित्रांनो आपण राजाराम ब्रिजवर आलो. राजाराम ब्रिजवर पण मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला काय ब्रिज काय चालू झालेलं नाही आहे. नेक्स्ट टायमाला त्याचा आपण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला दाखवू मित्रांनो. पण आता हे पहा, ट्रॉफिकची समस्या अजून पण चालूच आहे मित्रांनो. मित्रांनो जर सिंहगड रोडला तुम्ही जाताय सकाळी किंवा संध्याकाळी, तर मित्रांनो मॅपवरती बघा पहिलं मॅप काय सांगतोय, रेड सांगतोय, ग्रीन सांगतोय, येलो सांगतोय. रेड सांगितलं तर मित्रांनो जरासा हे रोड टाळा, शक्यतो मित्रांनो पर्यायी रोडचा वापर करा. मित्रांनो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आपल्या लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. चला तर मंडळी, धन्यवाद.